व्यसनमुक्त भारत अभियानांतर्गत ज्याला वास नाही, ज्याला चव नाही आणि ज्याला रंगही नाही असे अँटी ॲडिक्शन ड्रॉप, जे की आपण पाण्यातून, दुधातून आणि जेवणातून देखील देऊ शकतो. बघा, याची का गरज आहे? आज समाजामध्ये गावोगाव व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, संसार लोकांचे उद्ध्वस्त झालेले आहेत, ज्या मुलांचे लग्नही झालेले नाहीत, ज्यांचे वय 18 ते 20 असेल, हे देखील मुलं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. हे चुकीच्या संगतीमुळे मुलं व्यसनाच्या आहारी जातात, पण हे त्यांचं वय असतं. आपण वयाला दोषी देऊ शकत नाही किंवा त्या व्यक्तीला दोषी देऊ शकत नाही. पण त्या व्यक्तीला जर व्यसनापासून दूर करायचं असेल तर त्याला न सांगता देखील आपण त्याला व्यसनापासून दूर करू शकतो, व्यसनापासून मुक्त करू शकतो. तर त्याचेच हे अँटी ॲडिक्शन ड्रॉप, ज्याला की वासही नाही, चवही नाही आणि रंगही नाही, जे आपण दुधातून, पाण्यातून, भाजीतून, कशातूनही दिले तर त्या व्यक्तीचं कुठलंही व्यसन असेल तर तो 100% त्या व्यसनापासून मुक्त होतो. त्याला त्याचा कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं कारण की आपले हे जे अँटी ॲडिक्शन ड्रॉप आहे हे आपली इच्छा निर्माण करत नाही. आपल्या बॉडीमध्ये डोपामाइन नावाचा हार्मोन्स आहे जो की इच्छा निर्माण करण्याचे काम करत असते, पण हे जे औषध आहे हे डोपामाइन होऊ देत नाही. म्हणजेच काय की आपली बॉडी व्यसनाची मागणी जर करत असेल तर ते मागणी थांबवण्याचं काम हे आपलं अँटी ॲडिक्शन ड्रॉप करत असतं. त्यामुळे प्रत्येकाने हे, प्रत्येक घरातील व्यक्तीने हे घेणं गरजेचं आहे आणि व्यसन करणं हे खरंच घातक आहे. आपल्या बॉडीला जर त्याचे साईड इफेक्ट होतातच, पण आपल्या घरामध्ये असणारे आपले पूर्ण कुटुंब, आपले शेजारचे या व्यसनामुळे त्रासलेले असतात, आपल्याला ग्रासलेले असतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने व्यसनमुक्त व्हा आणि निरोगी आयुष्य जगा. व्यसनमुक्तीचा ड्रॉप घेण्यासाठी संपर्क करा 8956453534 या नंबरवरती.